यशवंत हो, जयवंत हो. आजच्या भागामध्ये आपण एक सुंदर अनुभव श्रवण करतोय. बाळा, चांगला अभ्यास कर. श्री महाराज स्टँडवर होते. साल 1969, वेळ सकाळची. एक लहान मुलगा रस्त्याने चाललेला. श्री महाराजांनी मुद्दाम अडवून त्याला विचारले, बाळ, तुझे नाव काय? विजयकुमार भिकू कुंभार, त्या मुलाने उत्तर दिले. कितवीत आहेस? बाबांनी विचारले. विजय म्हणाला, सातवीत. बाबांनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला आणि हळूवार सुरात बाबा त्याला म्हणाले, बाळा, चांगला अभ्यास कर. अभ्यासाशिवाय या जगात दुसरे काही नाही. त्या सातवीतल्या बाळाला त्या स्पर्शात आईचा प्रेमळपणा, देवाचा कृपाळूपणा जाणवला. तो मुलगा मनाशी विचार करू लागला, अरे हेच आपल्या अक्काच्या घरी रात्री भिक्षेसाठी येतात, पण हे भिकारी नव्हेत, हा नक्की कुणीतरी साधू आहे. आणि त्या लहान मुलाच्या जीवनात तेवढ्या वक्तव्याने कलाटणी मिळाली. कारण बाबांनी ज्यावेळी विचारले होते त्यावेळी तो सातवी नापास झाला होता. पुन्हा मात्र बाबांच्या शब्दाने त्याने आयुष्यभर अभ्यास केला. BA English विषय घेऊन पास झाला. चांगल्या हुद्द्यावर नोकरीही लागली. हा विजय कुंभार म्हणजेच गजानन गुरुजींचे मामा. लहानपणी कुरुलीत बहिणीकडे शिकायला होता. त्यावेळी बहीण बाबांच्यासाठी माधुकरी वाढायला लावायची. तो आपल्या अक्काने दिलेली माधुकरी बाबांच्या झोळीत टाकत असे. ती सेवासुद्धा बाबांनी वाया जाऊ दिली नाही. बाबांच्या आशीर्वादाच्या हाताने विजय कुंभार द्वितीय वर्ग अधिकारी म्हणून नावारूपास आले. एक मुलगा विकास डॉक्टर MS झालाय. दुसरा मुलगा पंकज पोलीस खात्यात नोकरीस लागलाय. मुलगी भारती चांगल्या घरी नांदते आहे. सून डॉक्टर व या सर्वांना एक सूत्रात बांधायला त्याच्या सौ रत्नमाला हे सर्वजण श्री महाराजांच्या भक्तीस रममाण असतात. श्री महाराज कुरुलीत येऊन पुन्हा स्थिर झाले. गावातच बहीण होती, पण तिच्याकडे येणे नाही, जाणे नाही. एक दिवस बहिणीचा नवरा श्री बाबांच्याकडे आला व म्हणाला, लक्ष्मण रामभाऊ वारला. रामभाऊ म्हणजे श्री महाराज यांचा थोरला भाऊ. मेहुण्यांना वाटले बाबा काही पुढे विचारतील. बाबा म्हणाले, चालायचंच, शिजलेलं सरतं आणि उपजलेलं मरतं.
आणि पेठेतील रस्त्याने शांतपणाने निघून गेले. रामभाऊ गोदीत कामाला होते. त्यांना TB झाला. ते वारले. वृद्धापकाळाकडे झुकलेल्या नावजींना पुत्रशोक बहु झाला. अगोदरच वृद्धपण, त्यात हाताने करून खाणे, पोटाची आबाळ होऊ लागली होती. फुलाबाई नावाची सून, रामभाऊची तिसरी मंडळी, कलहाने माहेरी निघून गेली. मुक्ताबाई कुरोलीत दिलेली व कृष्णाबाई पुसेसावळीत होती. तिचे नांदणे मार्गी लागेना. ती मायणीत येऊन राहिली. सगळा कलहच. धाकटा भाऊ गोविंदा आई वारल्यावर जो बैल गाय म्हैस घेऊन कुरोलीस आला तो कसा तरी 7 ते 8 दिवस राहिला व एके दिवशी सर्व संग परित्याग करून जो परागंदा झाला त्याचा अद्याप पत्ता नाही. पुन्हा त्यांची जनावरे मेहुण्यांनी विकली. वडिलांच्यावर चहूकडून आभाळ कोसळले. लक्ष्मण तर काही घरी येत नाही. मग महाराजांच्या वडिलांनी आपल्या सर्व मालमत्तेचे बक्षीसपात्र आपली मुलगी कृष्णाबाई हिच्या नावे केले. दरम्यानच्या काळात रामभाऊंची मंडळी फुलाबाई जी विधवा झालेली होती ती आपल्या एकुलत्या एका मुलासह, नाव बाबूराव, मायणीतच राहत होती. तिला जसे समजले की सासऱ्याने बक्षीसपत्र कृष्णाबाईच्या नावे केले आहे, तिने कोर्टात दावा ठोकण्याचा विचार सुरू केला. दरम्यान सर्व कटकटींना कंटाळून महाराजांचे वडील यांनी आपला देह ठेवला. कुरोलीस मुक्ताबाईस निरोप आला. बहिणीच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. आपल्या नवऱ्यास म्हणाली, अहो जावा लक्ष्मणाला सांगा. महाराज पुन्हा पेठेतच दिसले. मेहुणा महाराजांना सांगावयास आला तो बाबांनी वेगाने पुढे पावले टाकायला सुरुवात केली. हाका मारायला सुरुवात झाली, लक्ष्मण, अहो लक्ष्मण. बाबांनी मागे वळून पाहिले. मेहुणा जवळ आला व म्हणाला, तुमचे वडील गेले. बाबा म्हणाले, कोण जगायला आलंय, सारे जाणारच आहेत. व पुढे निघून गेले, अगदी स्थितप्रज्ञासारखे. काही दिवस निघून गेले. फुलाबाईने भाऊजईने मुक्ताबाईची कुरोलीस येऊन गाठ घेतली. दोघींची इस्टेटीविषयी चर्चा झाली आणि फुलाबाईंनी कृष्णाबाईविरुद्ध नंदेविरुद्ध दावा लावला. त्याची नोटीस कुरोलीस मुक्ताबाईंना आली. नोटीस घेऊन मेहुणा श्री बाबांच्याकडे आला. आता याचं काय करायचं? बाबा म्हणाले, तुम्ही करताय ते बरोबर करताय. रामभाऊ गेले, गोविंदा बेपत्ता, लक्ष्मण म्हणजे आपले महाराज त्या सर्वांच्या दृष्टीने वेडा, असे संगनमत झाले. शेवटी कोर्टाने श्री महाराजांच्या विरुद्ध समन्स काढले. पोलीस आले. महाराजांना चावडीत आणले. पोलीस महाराजांना म्हणाले, ए इथेच बसायचं, जायचं नाही कुठे. श्री महाराज म्हणाले, का, मी काय गुन्हा केलाय?
चोरी केली की खून केलाय? तुला कोर्टाचे समन्स आहे, पोलीस म्हणाले. पोलिसी खात्यातलाच तो बोलला. तेव्हापासून बाबांचे पोलिसाबद्दलचे मत फार विचार करायला लावणारे झाले. ते पुढे नेहमी म्हणत, पोलीस आपला मित्र म्हणू नये व गांड कधी पवित्र म्हणू नये. बाबा त्या पोलिसाला म्हणाले, अहो तुम्ही नुसता निरोप दिला असता तरी आम्ही आलो असतो, कशाला त्रास करून घेतलात? श्री महाराज वडूजमध्ये आले. सगळ्या नातेवाईकांनी गराडा घातला. अरे लक्ष्मण, कोर्टापुढे जायचं, चिंध्यांची गाठोडी, ही चिंध्यांची टोपी, हे कसं चालणार तिथे? त्यापेक्षा असं कर, हा सदरा घाल. नातेवाईकांनी येताना एक नवीन सदरा आणला होता. बाबा म्हणाले, तो सदरा भिजवून घालून चालेल का? सर्वजण गप्प बसले. बाबा आहे तशा अवस्थेत कोर्टासमोर उभे राहिले. कोर्टात प्रतिपक्षाच्या वकिलांनी प्रश्न केला, नावजी गेनू माने आपले वडील ना? बाबांनी उत्तर दिले, यशवंत बाबा. पुन्हा वकिलांनी तोच प्रश्न विचारला, नावजी गेनू माने आपले वडीलच ना? बाबांनी उत्तर दिले, तुम्ही म्हणता म्हणून मी सुद्धा तसेच म्हणतो. शेवटी कोर्टाने प्रश्न केला, या तुमच्या मालमत्तेचे काय करायचे? बाबा म्हणाले, न्यायाधीश, आमचे जीवन म्हणजे पाणी. पाण्याला मिठाची टाल घालून पाणी कधी अडते का? शेवटी लक्ष्मणाला मी सांभाळेन अशी साक्ष मुक्ताबाईंनी कोर्टात दिली. शेवटी मुक्त्यार म्हणून मुक्ताबाईची नेमणूक झाली. कोर्टाने इस्टेट वाटून घ्यावी असा सल्ला दिला. मुक्ताबाई, फुलाबाई, कृष्णाबाई यांनी तेथील सुई टाचणीसह विल्हेवाट लावली, पण त्यांचे मुळीच सोयरसुत बाबांनी मांडले नाही. तो विषय त्यांच्या दृष्टीने कोर्टातच संपला. यशवंत हो, जयवंत हो.